शिवलीलामृत अध्याय 1. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीलामृत ग्रंथ होय. नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूत मुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. नुसते शिव शिव असे म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो एवढा त्याचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो असेही सांगितले. तसंच या शिवमंत्राच्या जपाने सर्व पापे नष्ट होतात असे त्यांनी सांगितले. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूतमुनींनी सांगितली ती अशी. फार पूर्वी दाशार्ह नावाचा राजा होऊन गेला. तो अतिशय चांगला, लोकप्रिय, उदार आणि सुलक्षणी होता. पण त्याच्या अंगामध्ये एक वाईट गुण होता की तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवान होती. एके दिवशी राजाने कलावतीस आपल्या शयनमंदिरात बोलावले, पण ती आली नाही. तेव्हा तो स्वतः कलावतीच्या महालात गेला, पण तिनं नम्रपणे नकार देऊन स्वतः व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला उपदेश केला की कोणत्याही स्त्रीला तिच्या मर्जीशिवाय तिच्या जवळ जाणे हे पाप आहे. पर्वकाळी, उत्तम काळी प्रसन्न मनाने पत्नीच्या जवळ जावे असे सांगितले. पण राजाने दुर्लक्ष करून तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी त्याचं सगळं अंग पोळून निघालं. राजाने याचं कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचं सांगितलं. राजाला खूप पश्चाताप झाला. त्याने विधीपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनींकडून घेतली. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात. गुरुकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला. हा अध्याय जो पठण करेल त्याची सगळी पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला पात्र होईल. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. श्रीराम जय राम जय जय राम. शिवलीलामृतातील अध्याय 2 जो शिवरात्रीची महिमा सांगतो. त्याच्या मागची कहाणीही अशी आहे. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. आता आपण बघूया व्याधाची कथा. एकदा एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला होता. तिकडे त्याने एक शिवमंदिर बघितले आणि त्या दिवशी महाशिवरात्र होती. सगळे शिवभक्त त्या शिवालयात आलेले होते. ते शंकरांची पूजा करत होते, महादेवांच्या पिंडीची पूजा करत होते.
तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला. जाता जाता सहज गंमत म्हणून शिव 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 असं म्हणू लागला. त्या क्षणी त्याची सगळी पापे जळून गेली. फिरत फिरत तो एका तलावाजवळ आला. शिकार करण्यासाठी एका झाडावर चढला. थोडा वेळ लोटला आणि एक हरिणी पाणी पिण्यासाठी तिथे आली. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले आणि प्रसूती समय जवळ आल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले. त्या हरणीचीही कथा आपण बघूया. तिची पूर्वकथा अशी आहे. ही हरिणी म्हणजेच रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला आणि ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले आणि तिच्या सख्या व असुर हिरण्य याच्यासहित तिला हरणी होऊन 12 वर्ष जंगलात राहण्याचा शाप दिला. रंभेने क्षमायाचना केली तेव्हा महादेवानी तिला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात हेही सांगितले. व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आला असताना व्याधाने त्यांच्यावरती नेम धरला. तेव्हा एकीने तसे न करण्यास विनवले. तिने पतिसेवा करून परत येण्याचे वचन दिले. तिने वचनभंगाच्या पापाचे निरूपण व्याधास सांगितले. व्याधाने तिला जाऊ दिले. हिरण्यासूर जो महादेवांच्या शापाने मृग बनला होता, हरिण बनला होता, तो पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने त्यावर नेम धरला, पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. तेव्हा पापकर्मांचे निरूपणही त्याने व्याधाला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिसरी हरिणी तिथे आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. तिने पिल्लांना दूध पाजून मग मी येते, मग मला मारा अशी विनंती केली. तिने व्याधाला धर्म, अर्थ, पाप यांची माहिती सांगितली. प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेलाचे झाड होते आणि त्या झाडाखाली एक शिवलिंग होते. हरिणी व मृग येण्याची वाट बघत असताना तो एक एक बिल्वपत्र तोडून सहज वेळ जावा म्हणून खाली टाकत होता, पण योगायोगाने ते बरोबर शिवलिंगावर पडत होते. बराच वेळ गेला. आता उजाडू लागले होते. सूर्य वर येऊ लागला होता. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहिवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली. तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृगपरिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्री महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. सांब सदा शिवार्पणमस्तू. शिवलीलामृत अध्याय 3 श्री गणेशाय नमः. याच्यामध्ये आपण एका राजाची कथा आणि गोकर्णाचं महात्म्य बघणार आहोत. सूतमुनी सांगतात, मित्रसह नावाचा राजा अत्यंत तेजस्वी होता. एकदा तो शिकारीला गेला असताना चुकून एक राक्षस त्याच्या हातून मारला गेला. राक्षसाच्या भावाला अतिशय संताप आला आणि त्याने राजाला शिक्षा करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्याने एक आचार्यांचे रूप घेतले आणि राजाच्या सेवेस उपस्थित राहिला. राजाने पितृश्राद्धासाठी वशिष्ठांना बोलावले. राजाला धडा शिकवण्यासाठी आचार्य रूपातील या राक्षसाने अन्नात नरमांस शिजवून मिसळले. अन्नग्रहणाच्या वेळी वशिष्ठांना हे समजले. त्यांनी राजाला राक्षस होण्याचा शाप दिला. राजाही क्रोधित होऊन आपली चूक नसताना गुरूंनी शाप दिला म्हणून उलट त्यांना शाप देण्यास तयार झाला. पण राणीने त्यांना अडवले. तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्याच पायावर ओतले. त्या क्षणी राजाचे पाय काळे होऊन त्यावर कोड उठले. त्यामुळे त्याचे नाव कल्माषपाद पडले. वशिष्ठांना आपली चूक समजली आणि त्यांनी त्या राजाला उशाप दिला. त्यांनी त्या राजाला असा उशाप दिला की 12 वर्षांनी तुझे हे रूप बदलेल. राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला. भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले. खाण्यासाठी त्याला पकडले. त्याच्या पत्नीने जीवनदान देण्याची विनंती केली, पण त्याने ती मानली नाही. त्याने त्या पुत्राला खाऊन टाकले. त्याची पत्नी शोकाकुल होऊन तिने राजाला शाप दिला की जरी तो पुन्हा राजा झाला तरी स्त्रीच्या जवळ येताच त्याचे प्राण निघून जातील. राजाला अतिशय वाईट वाटले. तो विमनस्क झाला. त्याच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली. तिने राजाला विचारले आणि राजाने घडलेला सगळा प्रसंग सांगितला. त्याने वशिष्ठांना सगळी हकीकत सांगितली. नियोग पद्धतीने राजाला पुत्रप्राप्ती झाली. वंशवृद्धीची चिंता मिटली. तरी मूळ समस्या तशीच होती.
शापित राजाला हिंडता हिंडता गौतम ऋषी भेटले. राजाने आपली सगळी हकीकत त्यांना सांगितली. ऋषींनी त्याला गोकर्ण महाबळेश्वरचे महात्म्य सांगून तिकडे जाण्यास सांगितले. रावणाने आपल्या तपसाधनेने मिळवलेले शिवलिंग राक्षस लोकात जाऊ नये म्हणून गणेशद्वारे ते पृथ्वीवर ठेवले आणि ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले. गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली. अरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली. ती अत्यंत कुरूप होती. तिचा पूर्ववृत्तांत असा होता की ती एक ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सुमित्रा असे होते. तिच्या पित्याने तिचे वयास येताच लग्न लावून दिले. पण तिचं दुर्दैव असं की तिला वैधव्य आलं आणि त्यामुळेच ती वेगळ्या वळणाला लागली. पित्याने खूप समजावले, पण तिनं काही ऐकून घेतलं नाही. ती एका शूद्राबरोबर राहू लागली आणि मद्यपान करू लागली आणि त्यातच एका नशेमध्ये बोकड समजून तिने वासरू कापले. लक्षात येताच शिवशिव करून ओरडली. पुढील जन्मात ती चांडाळीण झाली, पण ती जन्मांध होती. एक दिवस शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती निघाली. भुकेने व्याकुळ झाली. एका भक्ताने एक बेलपत्र तिच्या हातावर ठेवले. हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकून दिले आणि वाऱ्याने ते शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे तिची शिवसेवा झाली आणि त्या पुण्याईने तिला शिवलोक मिळाला. गौतमाने मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले. त्यांनी राजाला महाबळेश्वर येथे जाऊन शिवपूजन करण्यास सांगितले. त्याप्रमाणे राजाने शिवपूजन करून शेवटी तो शिवलोकास निघून गेला. राजाला स्वरूपता मुक्ती मिळाली. असा हा गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा. सांब सदा शिवार्पणमस्तू. शिवलीलामृत अध्याय 4. सूत सांगतात, फार वर्षापूर्वी किरात देशाचा राजा विमर्शन अतिशय पराक्रमी होता. पण तो अधर्माने वागायचा. मात्र त्याची शिवभक्ती अपार होती. एके दिवशी राणी कुमुदवतीने त्यास विचारले की शिवसाधना करून पण तुम्ही अधर्माने का वागता? तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्व इतिहास सांगितला. मागील जन्मात तो एक कुत्रा होता. काहीतरी खायला मिळेल या अपेक्षेने तो महादेवांच्या मंदिरासमोर उभा राहिला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. पण तिथे जो द्वारपाल होता त्याने त्याला काठीने मारून हकलून लावले. मार चुकवण्यासाठी तो पळू लागला आणि त्याच्या नकळत त्याने शिवमंदिराला प्रदक्षिणा घातली. परत मंदिरासमोर आल्यावर द्वारपालाने त्याला बाण मारला. शिवलिंगाकडे बघतच त्याने आपला प्राण सोडला. त्या पुण्याईने आज हे वैभव तो उपभोगत आहे. पण श्वानाच्या अंगी जे मूळ दोष होते ते अजून गेलेले नाहीत. त्यामुळेच मी हे दोषपूर्ण आचरण करतो असे त्याने सांगितले.
राणी कुमुदवतीने स्वतःच्या पूर्वजन्माबद्दल राजाला विचारले. तेव्हा राजाने तिला सांगितले की तू मागील जन्मी कपोती होतीस. एकदा भक्ष्य घेऊन जात असताना तुझ्या मागे ससाणा लागला. जीव वाचवण्यासाठी तू फेऱ्या मारू लागलीस. नेमकं ते शिवमंदिराचं शिखर होतं. दमून तू शिखरावर बसलीस आणि त्याचवेळी ससाण्याने तुझ्यावर झडप घातली आणि त्या पुण्याईमुळे तुला राणीचा जन्म प्राप्त झाला. उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्माबद्दल विचारले. तेव्हा राजाने तिला आपल्या पुढील जन्माबद्दल सविस्तर सांगितले. अंतिम जन्मी मी व तू अगस्त्य ऋषींना शरण जाऊन शिवपंथाची दीक्षा घेणार असल्याचं सांगितलं. सूतमुनी पुढे सांगतात, एका राजाची गोष्ट, त्याचं नाव होतं चंद्रसेन. चंद्रसेन राजा परमशिवभक्त होता. त्याचा मित्र मणिभद्र. राजा सद्विवेकी असल्याने तो अजय होता. एके दिवशी मणिभद्रने राजाला एक मौल्यवान मणी भेट दिला. त्यामुळे चंद्रसेनाची खूप भरभराट झाली, पण त्याला खूप शत्रू निर्माण झाले. पण तो अजिंक्य होता. राजा त्या मौल्यवान मण्यामुळे शक्तिशाली आहे असे समजून सगळेजण त्याचे राजे जे होते ते त्याच्या विरुद्ध उभे राहिले आणि युद्ध करण्यास तयार झाले. राजाला युद्ध नको होते, त्यामुळे तो महादेवांना शरण गेला. बाहेर युद्ध सुरू होते तर राजा महादेवांची आराधना करत होता. ते पाहण्यासाठी जनता लोटली होती. त्याचा एक 6 वर्षाचा मुलगा श्रीकरही होता. शिवपूजन आटोपल्यावर सर्व लोक आपापल्या घरी गेले. श्रीकरची आई पण त्याला घेऊन घरी आली. इकडे श्रीकरला शिवपूजा आठवली. त्याने तेथेच दगडमातीचे शिवलिंग करून तो पूजा करू लागला. तो पूजेत इतका तल्लीन झाला की आई आपल्याला हाक मारतीये याकडे त्याचं लक्षच नव्हतं. आईने रागाने येऊन बघितले तर काय, हा दगडमातीत ध्यान लावून बसला होता. तिने रागाने त्याला ओढले आणि ती दगडमाती उधळून लावली. आपली शिवपूजा मोडली म्हणून तो छोटासा श्रीकर रडू लागला, लोटांगण घालू लागला. शेवटी कंटाळून आई त्याला तिथेच सोडून निघून गेली. रडत रडत श्रीकर तिथेच झोपला. स्वप्नात त्याला महादेवांनी दर्शन दिले, त्याच्यावर कृपा केली, त्याला रत्नखचित शिवमंदिर बांधून दिले. श्रीकरने शिवशंभोला आपल्या आईला क्षमा करून तिला दर्शन देण्यास सांगितले. श्रीकर आईला घेऊन आला. आईने शिवशंभूला नमस्कार केला. त्याची भक्ती पाहून तिला भरून आले. न राहून तिने ही घटना राजाला सांगितली. राजासुद्धा आश्चर्यचकित होऊन श्रीकरला भेटायला आला. रत्नखचित शिवमंदिर व शिवपूजेत मग्न श्रीकर पाहून राजाला फार नवल वाटलं. त्याने मनोभावे शंभूंना नमस्कार केला. ही घटना शत्रू राजांना समजली. त्यांचे मतपरिवर्तन होऊ लागले. त्यांनी युद्ध थांबवून शिवशंभोचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली. चंद्रसेनाला आनंद झाला. शंभू प्रसन्न झाले की काहीही घडू शकते. अशा प्रकारे श्रीकरचे कौतुक होत असताना रामभक्त हनुमान तिथे प्रगट झाले. त्यांनी श्रीकरवर कृपादृष्टी करून त्याला अनुग्रहित केले.
रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरू आहे त्याला भय कसले? श्रीकर व चंद्रसेन नित्य शिवाची आराधना करू लागले व अंती शिवपदास पोचले. या अध्यायाचे पठण करताच उत्तम आरोग्य, धन आणि पुत्रसंतती प्राप्त होते. सांब सदा शिवार्पणमस्तु. शिवलीलामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. जो शिवाची भक्ती करतो त्याला सगळी सुख प्राप्त होतात. प्रदोष व्रत केल्याने अकाली मृत्यू, गंडांतर येत नाही. प्रदोष व्रताचे महात्म्य खूप आहे. तर चला बघूया सत्यरथ राजाची कथा. सत्यरथ राजा हा विदर्भ नगरीचा अतिशय शूर राजा होता. तो परम शिवभक्त होता. राजाला एका युद्धात वीरमरण आले. ही वार्ता त्याची पत्नी इंदुमती हिला समजताच तिला शोक अनावर झाला. त्यावेळी ती गरोदर होती. आपले व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याच्या बाहेर गेली. जंगलातून जात असताना तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि तिने एका मुलाला जन्म दिला. तहानलेली राणी तशीच एका सरोवराजवळ आली. तिने बाळाला झाडाखाली ठेवले आणि पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ गेली. पण दुर्दैवाने तिथे एक मगर लपलेली होती आणि त्या मगरीने तिला खाऊन टाकले. आता आपण बघूया धर्मगुप्ताची कथा. सत्यरथ व इंदुमतीचा पुत्र जो त्या सरोवराजवळच्या झाडाखाली होता तो रडू लागला. त्याचवेळी उमा नावाची एक विधवा बाई तिकडून जात होती. तिने तो रडण्याचा आवाज ऐकून ती तिथे आली. तेव्हा शंभूनी साधूचे रूप घेऊन तिला त्या बाळास सांभाळण्यास सांगितले. उमेचा स्वतःचा मुलगा शुचिव्रत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागली. तिने बाळाचे नाव धर्मगुप्त ठेवले. उमा मुलांना घेऊन एका नगरात गेली. तेव्हा शांडिल्य ऋषीने तिला धर्मगुप्ताची माहिती सांगितली. त्यांनी सांगितले, सत्यरथ राजाने शिवप्रदोष व्रत अर्धवट टाकून उठल्यामुळे त्याच्यावर हा प्रसंग आला. म्हणून शिवपूजा कधीही अर्धवट टाकू नये. उमेने आपल्या दोन्ही मुलांना शांडिल्यांच्या पायावर घातले. त्यांनी दोघांना अनुग्रहित करून ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश करून प्रदोष व्रत विधी समजावून सांगून त्याचे महात्म्य सांगितले. शुचिव्रत व धर्मगुप्तने यथासांग प्रदोषित व्रत त्याच्या प्रभावाने त्यांचे दारिद्र्य नष्ट झाले. आता दोघांनी तारुण्यात प्रवेश केला होता. एक दिवस जंगलातून हिंडताना त्यांना गंधर्व कन्या दिसल्या. धर्मगुप्ताला अंशुमती नावाची गंधर्व कन्या खूप आवडली. ती कोद्रवीण नावाच्या गंधर्व राजाची मुलगी होती. तो तिच्यावर मोहित झाला. एकदा गंधर्व राजाने आपली कन्या कोणास देऊ असे शंकरांना विचारले असता महादेवानी ती धर्मगुप्ताला दे असे सांगितले होते. शंभोचे हे वचन खरे होऊ पाहत होते. धर्मगुप्ताने शुचिव्रत सोबत विवाहाचा प्रस्ताव पाठवला.
तिने तो स्वीकारून 3 दिवसानंतर त्याच वनात आपल्या पित्यासह येत असल्याचे सांगितले. गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह धर्मगुप्ताबरोबर करून दिला. पुढे धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या साहाय्याने आपले राज्य परत मिळवले. शिवप्रदोष व्रताने धर्मगुप्ताची सर्व पापे दूर होऊन तो राणीसह ऐश्वर्यात राहू लागला. सूत म्हणाले, हे धर्मगुप्ताचे आख्यान जो कोणी भक्तिभावाने पठण किंवा श्रवण करेल त्याला नेहमीच विजय प्राप्त होईल. प्रदोष महिमा हा अद्भुत आहे. जो कोणी विधिपूर्वक प्रदोष व्रत करेल त्यांना दुःख, दारिद्र्य, अपमृत्यू यांचे भय राहणार नाही. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. शिवलीलामृत अध्याय 6 सीमांतिनी आख्यान. सूत सांगतात, सोमवार प्रदोष हे शिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो. आर्यवर्ताचा राजा चित्रवर्मा हा सत्वशील व पुण्यवान होता. तो अत्यंत शिवभक्त होता. अशा राजाला सीमांतिनी नावाची अतिशय सुंदर कन्या होती. सीमांतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो. पण पत्रिकेनुसार तिला वैधव्य योग होता. पण महादेवांच्या कृपेने तो टळू शकतो असेही सांगितलेले होते. सीमंतिनी ही शिवशंकरांची भक्ती करत होती. ती अतिशय मन लावून त्यांची साधना करायची. पुढे तिचा विवाह नैषध राज्याचा राजा इंद्रसेन याचा पुत्र चित्रांगद याच्याशी झाला. विवाहानंतर सासरी गेल्यावर ही सीमंतिनीची शिवाराधना सुरूच होती. लग्नानंतर एक दिवस राजपुत्र चित्रांगद शिकारीस गेला असता यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली. शिकार थांबवून तो नौका विहारास निघाला. पण थोड्याच वेळात ती नौका उलटली आणि राजपुत्र यमुनेत बुडाला. खूप शोध घेऊनही तो सापडला नाही. हे ऐकून सीमंतिनी शोकाकुल झाली. ती शोकाकुल अवस्थेत महादेवांना विनवू लागली. इकडे यमुनेत बुडालेला राजपुत्र नागलोकी पोचला. नागराजा तक्षक याने राजपुत्र चित्रांगदला त्याची हकीकत विचारली. त्याची हकीकत ऐकून तक्षक राजाला वाईट वाटले. त्याने आपल्या सेवकांसोबत त्याला यमुनेकाठी परत सुखरूप आणून सोडले. योगायोगाने सीमंतिनी त्याचवेळी स्नान करण्यासाठी नदीवर आली होती. तिने राजपुत्राला ओळखले. दोघांना एकमेकांची ओळख पटताच सीमांतनीने आपले राज्य शत्रूच्या ताब्यात असल्याचे सांगितले. तक्षक राजाच्या मदतीने चित्रांगदाने आपले राज्य परत मिळवले. सीमंतिनीच्या मातापित्याने अत्यंत आनंदाने सीमंतिनीला परत चित्रांगदाच्या स्वाधीन केले. उभयंतांनी कधीही शिवव्रत सोडले नाही.
आणि त्या प्रभावाने उभयंताची अनेक वर्षे सुखात गेली. असे हे सीमंतिनी आख्यान ज्या स्त्रिया श्रवण व पठण करतील त्यांचे सौभाग्य वाढते. दूर गेलेला पती जवळ येतो. विधवा स्त्रियांनी ही शिवभक्ती अवश्य करावी. परमनिष्ठेने आजन्म सोमवाराचे व्रत करावे. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. शिवलीलामृत अध्याय 7. सूत सांगतात, विदर्भ नगरात सुमेधा व सारस्वत हे दोघे मित्र राहत होते. ते अत्यंत विद्यावान होते. त्यांनी एकदा राजाला भेटायचे ठरवले. वडिलांच्या आज्ञेनुसार ते ब्राह्मण कुमार राजाला भेटले. राजाने दोघांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि त्यांना पती पत्नी बनून सीमंतिनीकडे जाण्यास सांगितले. ती परम शिवभक्त असल्याचेही सांगितले. तिने जर तुमचे मूळ रूप ओळखले नाही तर मी तुम्हाला विद्वान समजेन. पण त्या दोघांनी या गोष्टीस नकार दिला. राजाने त्यांना खूप आग्रह केल्यानंतर ते तयार झाले. ते दोघेही पुत्र सीमंतिनीकडे आले. ते दोघे पुरुष असल्याचं सीमंतिनीने ओळखलं, पण त्यांच्या जागी शिवपार्वती उमजून तिने दोघांचे यथोचित स्वागत व सत्कार केले. सुमेध आणि सोमवंत यांनी राजाची अट पूर्ण केली, त्यामुळे ती दोघं आनंदात होती. सीमंतिनीने पूजा केल्याने स्त्रीवेश घेतलेल्या सोमवंताचे शरीर स्त्रीदेही झाले. त्या स्त्रीवेशधारी मनात निरनिराळ्या इच्छा उत्पन्न झाल्या. स्त्रीवेशधारी सोमवंतने सुमेधाकडे त्या प्रगट केल्या. पण सुमेध हा विवेकी होता. त्याने स्त्रीवेशधारी सोमवंतला समजावून घरी आणले. घरी सगळा प्रकार सांगितला. सोमनाथच्या मातापित्यांना हे ऐकून अतिशय धक्का बसला. त्यांनी राजाला त्याच्या आचरणाबद्दल दूषणे दिली. राजालाही आपण सीमंतिनीची परीक्षा घेतल्याचा फार पश्चाताप झाला. त्याला ही पुरुषाची स्त्री कशी झाली याचे कोडे पडले. त्याने देवीला प्रसन्न करून घेऊन यावर उपाय विचारला असता देवीने दोघांचा विवाह करून द्यावा, त्यांच्या पोटी एक दैवी पुत्र जन्माला येईल असे सांगितले. देवीची आज्ञा मानून सुमेध व स्त्रीरूपी सोमवंत यांचा विवाह संपन्न झाला. यथावकाश त्यांना पुत्रही झाला. धन्य ती शिवभक्ती ज्यात पार्वतीनेही हस्तक्षेप केला नाही. आता आपण बघूया मदन व पिंगला यांची कथा. सूत पुढे सांगतात, अवंती नगरात मदन नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो अतिशय विषयी होता. पिंगला नावाच्या वेश्येच्या तो नादी लागला. तिच्या मोहापायी त्याने घराचाही त्याग केला. त्या काळी ऋषभ नावाचा महान योगी लोकांच्या उद्धारासाठी संचार करीत होता. तो महान शिवभक्त होता. एकदा तो पिंगलेच्या द्वारी आला असता पिंगला व मदन यांनी त्याचे स्वागत करून त्याची पूजा केली. काही दिवसांनी दोघं मरण पावले.
पण शिवयोग्याच्या अल्पसेवेमुळे दोघांना उत्तम कुलात जन्म मिळाला. मदनाने दाशार्ह राजा वज्रबाहू व त्याची राणी सुमती यांच्या पोटी जन्म घेतला, तर पिंगलेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव कीर्तिमालिनी ठेवले गेले. आता आपण बघूया सुमती आणि भद्रायू यांची गोष्ट. सूत सांगतात, सुमती गरोदर असताना तिच्या सवती तिचा फार द्वेष करायच्या. त्यांनी सुमतीवर विषप्रयोग केला. त्यामुळे सुमती क्षतिग्रस्त झाली. राजाने राणीला तिच्या मुलाला अरण्यात सोडले. सुमती शिवभक्त होती. ती सतत महादेवांचा धावा करीत असे. जंगलातून जात असताना तिची एका वाण्याबरोबर भेट झाली. त्याने तिला वैश्यनगरास आणले आणि तिची आणि नगराधिपती पद्माकर यांची भेट घालून दिली. पद्माकरने सुमतीला आपली धर्मकन्या मानून तिला आश्रय दिला. त्याने सुमती व तिच्या मुलावर उपचार केले, पण काहीच उपयोग झाला नाही. थोड्याच दिवसात सुमतीचा मुलगा मरण पावला. ती शोकाकुल झाली. तेव्हा ऋषभ या महान शिवयोग्याने तिचे सांत्वन केले. त्याने सुमतीला महामृत्युंजय मंत्र सांगितला. त्याने महामृत्युंजय जपाने भारलेले भस्म तिला व तिच्या पुत्राला लावले. त्यायोगे त्या मुलामध्ये प्राणसंचार होऊन तो पुन्हा जिवंत झाला. सुमतीची क्षतिग्रस्त कांती जाऊन ती पहिल्यासारखीच सुंदर व तेजस्वी दिसू लागली. ते पाहून पद्माकरास फार आनंद झाला. गुरुकृपा आणि गुरुमंत्राने तो प्रभावित झाला. ऋषभाने सुमतीच्या मुलाचे नाव भद्रायू ठेवले. त्याने भद्रायू 12 वर्षाचा झाल्यावर नीतिधर्म समजावून सांगितला. या अध्यायाचे श्रवण व पठण करता जन्ममरणासहित गिरिप्रदक्षिणा केल्याचे फळ मिळते. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू.